दूधगंगा उजव्या आणि डाव्या कालव्यातून 19 आणि 20 डिसेंबरला उपसाबंदी करण्यात आली आहे. यावर्षी काळम्मावाडी धरणाची गळती काढण्याचं नियोजन असून शेतीला पाणी कमी पडेल अशी शेतकऱ्यांना भीती आहे. विशेषतः कालव्याच्या पाण्यावर अवलंबून असणारी पिकं धोक्यात येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे लोकप्रतिनिधी आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी मात्र कोणत्याही परिस्थितीत पाणी कमी पडू देणार नाही असं सांगतायत.
काळम्मावाडी धरणाची गळती काढण्यासाठी जलसंपदा विभागानं तयारी सुरू केली आहे. मात्र गळती काढताना काळम्मावाडीच्या उजव्या आणि डाव्या कालव्यावर अवलंबून असलेल्या शेती पिकांना पाणी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. प्रत्यक्षात गेले 20 दिवस डाव्या कालव्याचं पाणी बंद आहे, तर 19 आणि 20 डिसेंबर असे 2 दिवस कालव्यातून पाणी उपसा बंदी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. ज्या धरणासाठी आणि कालव्यासाठी आम्ही आमची घरं सोडली, पण तरीही धरणाचं पुरेसं पाणी मिळत नसेल तर काय उपयोग, अशी संतप्त भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये. गेल्या 20 दिवसापासून पाणी नसल्यानं पिकांना फटका बसतोय. डिसेंबर महिन्यात पाणी टंचाई असेल तर मार्च नंतर करपलेली पिकं बघायची का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. जलसंपदा विभागानं काळम्मावाडी धरणाची गळती काढावी, पण त्यापूर्वी पाणी विसर्गाचं धोरण शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन सांगावं अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. 10 दिवस पाणी चालू, 10 दिवस पाणी बंद असा नियम सांगितला जातो, पण प्रत्यक्षात 20 दिवस पाणी मिळतच नाही असा शेतकऱ्यांचा दावा आहे. याबाबत कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी स्पष्टीकरण दिलं. मार्चनंतर काळम्मावाडी धरणाची गळती काढण्याचं काम सुरू होईल, मात्र शेती पिकांना पाणी कमी पडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.